नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेणार आहोत. पाहू शकता बघा, महिलांना शेवटची संधी आता असणार आहे. त्यासोबतच तुमचा जो काही फॉर्म आहे तो इन रिव्ह्यू आहे, तर त्याबाबत काय करायचं आहे त्याची देखील माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यानंतर पुढे जर आपण पाहिले तर बघा, नवीन अर्ज जे आहेत ते बंद झालेले आहेत, कशा पद्धतीने त्याची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यासोबतच डिसअप्रूव्ह जे आहेत त्या डिसअप्रूव्ह देखील या ठिकाणी पात्र असू शकतात, कशा पद्धतीने त्याची देखील माहिती या ठिकाणी मिळणार आहे. तर सर्व माता भगिनींना सूचना आहे, लगेचच या व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्यायचे लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण बारीक बारीक अपडेटसाठी. तर बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की महिलांना शेवटची संधी कोणती आहे ती आपण सर्वात अगोदर पाहूया. त्यानंतर इन रिव्ह्यू आहे, मग काय करायचं आहे, तुमचा फॉर्म इन रिव्ह्यू आहे तर काय करायचं आहे, बहुतेक दिवस झाले आहेत तुमचा फॉर्म इन रिव्ह्यूमध्ये, मग तुम्हाला काय करता येईल, काय करायचं आहे त्याची माहिती देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वात अगोदर महिलांना शेवटची संधी कोणती आहे, काय माहिती आहे ती आपण या ठिकाणी पाहूया. आता बघा, संपूर्ण माहिती अशा पद्धतीची, लाडक्या बहिणींना एकच संधी. बघा, संपूर्ण माहिती अशा पद्धतीचे, राज्य शासनाच्या अर्धवट कागदपत्रे अथवा कागदपत्रे अस्पष्ट असल्याने अनेक महिलांचे अर्ज रिजेक्ट करण्यात आलेले आहेत. त्यांना हे अर्ज दुरुस्त करण्यासाठी एकच संधी असणार आहे. बघा, ज्यांचे ज्यांचे अर्ज रिजेक्ट करण्यात आले त्यांना अर्ज दुरुस्त करण्यासाठी एकच संधी असणार असल्याची माहिती आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर बघा, ज्या मोबाईल क्रमांकावर अथवा शासनाने नियुक्त केलेल्या संस्थेतून हे अर्ज भरलेले आहेत त्यांच्याकडूनच या अर्जांची दुरुस्ती करावी लागणार आहे. जर बघा तुम्ही सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांच्याकडून अर्ज भरले असतील किंवा ज्या मोबाईलवरून तुम्ही अर्ज भरले असतील तर तुम्हाला तुमच्या स्वतःच्या मोबाईलवर जर तुम्ही अर्ज भरला असेल तर तुम्हाला तुमच्या स्वतःच्या मोबाईलवर त्या ठिकाणी दुरुस्ती करता येईल. आणि जर तुम्ही दुसऱ्यांकडून भरले असतील म्हणजे सेतू सुविधा केंद्र, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, तर त्यांच्याकडे जाऊनच तुम्हाला दुरुस्ती करावी लागणार आहे. बघा, ही दुरुस्ती महिलांना 31 ऑगस्टपर्यंतच करता येणार आहे. ही जी काही दुरुस्ती आहे ती 31 ऑगस्टपर्यंतच तुम्हाला करता येणार आहे. ज्यांना अर्ज रिजेक्ट झाल्याचे मेसेज मोबाईलवर आलेले आहेत त्यांनी तात्काळ कागदपत्रे अपलोड करावीत असे आवाहन महापालिकेच्या समाज विकास विभागाचे उपायुक्त नितीन उदास यांनी केलेले आहे. पुणे शहरातील अर्जाची जबाबदारी महापालिकेकडे आहे. त्यानुसार महापालिकेकडून पुणे शहरातील अर्ज ऑनलाईन भरण्यात येत आहेत. यात प्रामुख्याने शहराच्या जुन्या हद्दीचा समावेश आहे. तर बघा, ह्या ठिकाणी जरी ही बातमी पुणे शहरातील असेल तरी देखील तमाम माता भगिनी आहेत महाराष्ट्रातील, त्या माता भगिनींना देखील शेवटची संधी, एकच संधी जी आहे ती असणार आहे. त्या संधीमध्ये तुम्हाला तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते व्यवस्थित त्या त्या ठिकाणी सबमिट करावे लागतील. बघा, अर्ज जे आहेत तर आपण जर पाहिलं तर बघा, ज्या प्रमाणामध्ये अर्ज मंजूर होत आहेत त्या प्रमाणामध्ये रिजेक्ट होण्याचे प्रमाण खूप कमी आहे. कारण जर आपण पाहिले तर समजा जर 7 लाख अर्ज असतील तर 7 लाख अर्जांमध्ये जवळपास जर आपण पाहिले तर बघा 6,30,000 अर्ज त्या ठिकाणी मंजूर होत आहेत आणि 70,000 अर्ज जे आहेत ते रिजेक्ट होत आहेत. रिजेक्ट होण्याचं कारण पण असं आहे की काही अर्ज जे आहेत त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी जे काही डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत ते अस्पष्ट आहेत, व्यवस्थितरित्या दिसत नाहीत, किंवा मग काही अर्जांमध्ये त्या ठिकाणी जी काही माहिती हवी आहे ती अपलोड केलेली नाही आहे, रेशन कार्ड नाही आहे, किंवा काही अर्जांमध्ये त्या ठिकाणी जे काही नाव आहे ते आधार कार्डप्रमाणे नाही आहे. अशा पद्धतीने काही चुका ज्या आहेत त्या काढल्या जात आहेत. आणि जी काही आहे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देखील दाखवणार आहे, कशा पद्धतीने जे काही अर्ज आहेत तुमचे चेक केले जात आहेत, कोण कोण अधिकारी त्या ठिकाणी कशा पद्धतीने तुमचे अधिकारी जे आहेत शासकीय अधिकारी कशा पद्धतीने अर्ज तुमचे चेक करतायत ते देखील मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे.
तर तो देखील तुम्हाला व्हिडिओ हवा आहे का? जर तुम्हाला तो देखील व्हिडिओ हवा असेल तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा. त्यामध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती क्लिअरली सांगणार आहे कशा पद्धतीने तुमचे अर्ज चेक केले जात आहेत म्हणून. ठीक आहे, आता अशा पद्धतीची संपूर्ण आपण या ठिकाणी माहिती पाहिली. शेवटची संधी या ठिकाणी ज्या ज्या महिलांचे अर्ज इन डिसअप्रूव्ह असतील किंवा रिजेक्ट झाले त्या महिलांसाठी शेवटची आणि एकच संधी या ठिकाणी असणार आहे. या संधीमध्ये त्यांना त्या ठिकाणी अर्ज जे आहेत ते करायचे आहेत. आता पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न होता इन रिव्ह्यू आहे. तर बघा, अर्ज इन रिव्ह्यू असेल तर काय करायचं? तर पाहू शकता बघा, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनी जे आहेत बहुतेक महिलांचे अर्ज जे आहेत ते इन रिव्ह्यू आहे. आता इन रिव्ह्यू असण्याचं कारण बघा असं आहे की आम्ही सुरुवातीलाच अर्ज भरले आहेत. जर आपण पाहिलं तर काही माता भगिनी त्यांनी 3 तारखेला 3 जुलै, 4 जुलै, 5 जुलै, 7 जुलै, 8 जुलै अशा पद्धतीने अर्ज भरले. त्यांचे अर्ज अजूनही त्या ठिकाणी रिव्ह्यूमध्येच पाहायला मिळतात. तर त्याचं कारण म्हणजे काय, तर बघा जे काही सिस्टीम आहे त्या सिस्टीम ज्या काही ID दिल्या गेल्या आहेत चेकिंग करणाऱ्या अधिकाऱ्यांना, तर त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर नवीन जे काही अर्ज असतात ते नवीन अर्ज डायरेक्टली त्या ठिकाणी वरती येत आहेत आणि तुम्ही जे काही अर्ज केले ते खाली आहेत आणि वरून खाली चेक करत करत येण्यासाठी त्यांना वेळ लागतोय. त्यासाठी तुमचे अर्ज जास्तीत जास्त दिवस त्या ठिकाणी इन रिव्ह्यूमध्ये तुम्हाला पाहायला मिळत आहे. आता बघा, इन रिव्ह्यूमध्ये का आहे, तुम्हाला वाटतं की इन रिव्ह्यूमध्ये गेला म्हणजे आमचाच अर्ज तपासला जात आहे, तसं नाही आहे. तुमचा अर्ज त्या ठिकाणी अधिकाऱ्यांकडे पाठवला गेला आहे, त्यामुळे तुम्हाला इन रिव्ह्यू पाहायला मिळतोय. ठीक आहे, आणि ज्यांचा पेंडिंगमध्ये असेल त्यांनी देखील काळजी करू नका. असे बहुतेक माता भगिनी ज्यांनी कमेंटमध्ये सांगितलेलं आहे की बघा त्यांनी 1-2 दिवसांपूर्वी अर्ज भरला आणि तो अर्ज पेंडिंग इन रिव्ह्यू नसता डायरेक्टली त्यांना अप्रूव्हचा मेसेज आला आहे, असे देखील बहुतेक माता भगिनी आहेत. आता हे का होतं आहे, हे जे काही आहे हा जो काही प्रकार आहे तो का होतो आहे, ज्यांनी ज्यांनी लेटेस्टमध्ये अर्ज भरलेत, नव्याने अर्ज भरलेत त्या माता भगिनींना असं जे आहे ते त्यांना पाहायला मिळते, लगेचच त्यांचा अर्ज अप्रूव्ह झालेला आहे. आता जे काही माता भगिनी ज्यांनी सुरुवातीला अर्ज भरले 3 तारखेला, 3 जुलैला, 4 जुलैला, 5 जुलैला असे बहुतेक आहेत, त्यांचे देखील अर्ज इन रिव्ह्यूमध्ये. त्याचं कारण म्हणजे असं आहे, तुम्ही जे अर्ज भरले ते खाली गेले आणि नव्याने जे काही अर्ज भरले जात आहेत ते वरती आले आहेत. आता बघा, नव्याने अर्ज कोणतेही घेत नाही ॲप, नव्याने अर्ज जे आहेत ते त्यासाठीच घेत नाही की जी काही डेटा, जो काही डेटा तपासणीसाठी आलेला आहे तो डेटा पूर्णपणे तपासला जावा म्हणूनच तुमचे अर्ज नव्याने घेतले जात नाहीत. बघा, मी तुम्हाला सांगितलेलं आहे नवीन अर्ज बंद झालेले आहेत, तर त्यामुळेच तुमच्या ॲपवर नवीन अर्ज बंद झालेले आहेत, नव्याने अर्ज जे आहेत ते घेतले जात नाहीत. तुम्हाला बघा मी कमेंट देखील दाखवतो, माता भगिनींनी सांगितलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने सांगितलं जातं. बघा दादा आज नो न्यू फॉर्म ॲक्सेप्टेड म्हणते, काय करावं लागेल? तर बघा अशा पद्धतीने तुम्हाला नो न्यू फॉर्म ॲक्सेप्टेड पाहायला मिळतं आहे ॲप्लिकेशनवर. त्याचं कारण हेच आहे की बहुतेक जो काही डेटा आहे, बहुतेक अर्ज त्या ठिकाणी तपासणीचे बाकी आहेत, त्या कारणास्तव नवीन जे काही फॉर्म आहेत ते ॲक्सेप्ट केले जात नाही. कारण नवीन फॉर्म आल्यावर तो जो काही डेटा आहे तो वरती येतो आणि तेच अर्ज चेक होतात, मग यांना वेळ लागतो आणि त्यामुळे मग बहुतेक जे काही माता भगिनी त्या बहुतेक वेळा आपल्याला कमेंटमध्ये विचारत असतात की सर आमचा अर्ज 10 दिवसांपासून 15 दिवसांपासून इन रिव्ह्यू आहे. त्याचं कारण म्हणजे हेच आहे की जे काही नवीन अर्ज आहेत ते वरती येत होते आणि त्यामुळेच नवीन अर्ज जे आहेत ते नवीन अर्ज ॲक्सेप्ट केले जात नाही. आता नव्याने अर्ज कुठे ॲक्सेप्ट होत असतील तर बघा नव्याने अर्ज करता येणार नाही का, मग हा प्रश्न देखील माता भगिनींच्या मनामध्ये त्या ठिकाणी येईलच, शंका उपस्थित होईलच. तर बघा याचं उत्तर असं आहे की नव्याने तुम्हाला अर्ज करता येईल. नव्याने अर्ज कुठे करता येईल तर वेबसाईट आहे, पोर्टल आहे, त्या पोर्टलवर तुम्हाला नव्याने अर्ज करता येणार आहे. पोर्टल कोणतं आहे बघा, तुम्हाला लाडकी बहीण टाकायचं आहे, लाडकी बहीण, ठीक आहे, लाडकी बहीण ladkibahin.maharashtra.gov.in असं तुम्ही सर्च करा गुगलला जाऊन आणि त्यामध्ये तुम्हाला त्या वेबसाईटवर अर्ज करता येणार आहे. बघा, मी तुम्हाला अगोदर देखील माहिती दिलेली आहे आणि या व्हिडिओमध्ये देखील सविस्तररित्या संपूर्ण माहिती दिलेली आहे. ज्या माता भगिनींचे अजूनही अर्ज बाकी असतील त्या माता भगिनींनी 31 ऑगस्टपर्यंत तुम्हाला मुदत आहे, तोपर्यंत तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते व्यवस्थितरित्या डॉक्युमेंट्स तुम्ही जमा करून घेऊ शकता. राहिलेले जे काही इन्कम सर्टिफिकेट असेल, रेशन कार्ड वगैरे असेल, जे काही तुमचे डॉक्युमेंट्स बाकी आहेत, आधार कार्ड अपडेट करणे किंवा मग अकाउंट नंबर लिंक करणे बँकेला, आधार नंबर त्या ठिकाणी लिंक करणे बँकेला, ह्या जे काही प्रक्रिया आहेत त्या तुम्ही करून घेऊ शकता आणि त्यानंतरच सविस्तररित्या संपूर्ण प्रोसेस तुमची कंप्लीट झाली की त्यानंतरच तुम्ही अर्ज करू शकता. म्हणजेच तुमचा अर्ज त्या ठिकाणी मंजूर होण्याचे चान्सेस जास्तीत जास्त राहणार आहेत. त्यामुळे सर्व माता भगिनींनी अशा पद्धतीची प्रोसेस करायची. आता बघा, राहिला विषय डिसअप्रूव्ड जे काही उमेदवार आहेत, ज्या काही माता भगिनी त्या देखील पात्र होतील का? तर हो, त्या देखील पात्र होतील. केव्हा? ज्यावेळेस ते व्यवस्थितरित्या त्यांचा अर्ज पुन्हा सबमिट करतील, व्यवस्थित डॉक्युमेंट्स अपलोड करून, तेव्हा ते पात्र असणार आहेत. बघा, डिसअप्रूव्ह उमेदवारांसाठी सूचना आहे, डिसअप्रूव्ह ज्या काही माता भगिनी आहेत त्यांच्यासाठी सूचना आहे की तुम्हाला अजूनही एडिटचा ऑप्शन आलेला नसेल. माझ्या माहितीप्रमाणे ॲप तर चालतच नाही आहे, परंतु अजूनही तुम्हाला एडिटचा ऑप्शन जो आहे तो आलेला नसेल, रिसबमिटचा ऑप्शन आलेला नसेल, त्यामुळे काळजी करू नका. लवकरच जे काही रिसबमिटचा ऑप्शन आहे, एडिटचा ऑप्शन आहे तो येईल. कारण पाहू शकता नो न्यू फॉर्म ॲक्सेप्टेड असल्यामुळे नवीन कोणीही जे काही अर्ज भरणार असतील ते या ठिकाणी जाणार नाहीत.